शिवसेनेच्या शिवसंवाद दौऱ्याला कर्जत तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. उत्तर रायगडचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसंवाद दौरा आयोजित करण्यात आला असून शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी कर्जत तालुक्यातील 56 ग्रामपंचायत हद्दीतील प्रत्येक गावातील समस्या जाणून घेत त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन ग्रामस्थांना दिले. प्रत्येक गावातील शिवसेना पक्षाचा आढावा घेत ज्येष्ठ शिवसैनिकांचा विशेष सन्मान करत आशीर्वाद या शिवसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून शिवसेनेचे पदाधिकारी घेत असल्याचे पाहायला मिळत आहे. कर्जत तालुक्यातील शिवसंवाद दौऱ्यात कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संपर्क प्रमुख सुदाम पवाळी, संघटक बाबू घारे, ज्येष्ठ शिवसैनिक पंढरीनाथ राऊत, भीमसेन बडेकर, राजाराम शेळके, माधव कोळंबे, अविनाश भासे, आसिम बुबुरे, रियाज बुबुरे, नितीन धुळे, बाजीराव दळवी, दशरथ भगत, सुरेश गोमारे, प्रमोद सुर्वे, आवेश जुवारी, महिला जिल्हा संघटिका सुवर्णा जोशी, महिला आघाडीच्या रेखा ठाकरे, करुणा बडेकर यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.